सिन्नर विधानसभा निवडणुकीचे वातावरण हळूहळू तापायला लागले असून आरोप प्रत्यारोपांच्या फेरी चढत आहे. वैयक्तिक टीका टिप्पणी देखील होत आहे. दोन्ही गटाकडून आपापल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी दिग्गज नेत्यांच्या सभा देखील आयोजित करण्यात येत आहे. महायुतीचे अधिकृत उमेदवार माणिकराव कोकाटे यांच्या प्रचारासाठी नांदूर शिंगोटे येथे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची सभा संपन्न झाल्यानंतर कोकाटे यांनी पुन्हा एकदा तालुक्यात दौरा आयोजित केला असून कुठल्याही गावाला त्यांनी विरोधकांवर वैयक्तिक टीका टिप्पणी न करता केवळ विकास व विकासाच्या मुद्द्यावरच ते मत मागत असल्याचं दिसत आहे. त्यांनी सत्तेत राहून कोटीच्या कोटी रुपयांचा निधी आणून स्वप्नवत वाटत असलेल्या विकास कामे मंजूर करून ते प्रत्यक्षात उतरवल्याचं त्यांनी दाखवून दिलं. त्यामुळे त्यांच्या प्रचारात मतदार देखील त्यांना खंबीर साथ देत असल्याचं चित्र सध्या तालुक्यात दिसत आहे. जलदूत विकास पुरुष पाणीदार नेता म्हणून त्यांनी आपल्या मतदारसंघात छाप सोडली असल्याने त्यांचे गावोगावी सजलेल्या रथातून डीजेच्या तालावर मिरवणूक निघत आहे. त्यांनी शनिवार दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी त्यांच्या प्रचाराची सुरुवात कुंदेवाडी मुसळगाव येथून केली असून त्यांना गावोगावी उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या समवेत असंख्य तालुक्यातील नेते कार्यकर्ते जोडले जात आहेत. उमेदवार माणिकराव कोकाटे यांनी केवळ विकास कामांच्या जोरावर निवडणूक लढण्याचा निश्चय केला असल्याने त्यांच्या वक्तव्यात देखील टीका टिप्पणी येत नाहीये. या प्रचारात त्यांचा दांडगा अनुभव मतदारांना बघावयास मिळत असल्यानं महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा विचार देखील करत नसून केवळ तालुक्याच्या विकासाचा विचार करून आपले निवडणूक चिन्ह ते घराघरात पोहोचवण्यात यशस्वी ठरत आहे.
एकीकडे उदय सांगळे यांच्या प्रचाराकरता स्वतः खासदार राजाभाऊ मैदानात उतरले असून दुसरीकडे तालुक्यात केलेल्या विकास कामांच्या जोरावर आमदार माणिकराव कोकाटे हे प्रत्यक्ष कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्याशी भेटीगाठी करून निवडणुकीत लीड कशी मिळवायची याची रणनीती आखत आहेत. त्यांनी कुठल्याही चोकसभेत किंवा जाहीर सभेत विरोधकांवर टीका टिप्पणी न करता केवळ विकास कामांवर मतदान मागत आहेत. तालुकावासियांनी दिलेल्या संधीचे त्यांनी नक्की सोने केले असल्याने त्यांना आता सध्या विकास पुरुष, जलदूत अशा पदव्या नागरिकांकडून मिळत आहेत. त्याच जोरावर ते सध्या संपूर्ण तालुका पिंजून काढत आहेत. ठिकठिकाणी त्यांचे जल्लोषात स्वागत होत आहे. महिलांकडून देखील त्यांचे औक्षण होत आहे. ज्या गावी प्रचारासाठी जात आहेत तेथील असंख्य कार्यकर्ते त्यांच्या प्रचारात जोडले जात आहेत. त्यांनी असंख्य नाराजी गट पुन्हा एकत्र आणण्यात यश मिळवले असून आणि यंदाच्या विधानसभा निवडणुकीत विजय निश्चित असून केवळ आता लीड मोजायचे असल्याने त्यांनी प्रचार यंत्रणा काम करीत आहे. त्यांच्या या प्रचार दौऱ्यात असंख्य पदाधिकारी त्यांच्या समवेत दिसत आहेत. महायुती सरकारने जनतेसाठी केलेल्या कामाचा लेखाजोखा यावेळी मतदारांना सांगण्यात येऊन तालुक्यातील ज्या गावात प्रचार होत आहे त्या गावच्या समस्या देखील महायुतीचे अधिकृत उमेदवार माणिकराव कोकाटे जाणून घेत आहेत. त्यातून त्यांच्या पंचवीस वर्षांचा निवडणुकीचा अनुभव सध्या कामी येत आहे. दिवसभराच्या प्रचार दौऱ्यात त्यांची टीम असंख्य गावांना भेटी देत आहे आणि त्याची निवडणुकीची निशाणी घराघरात पोहोचवण्यात ते यशस्वी ठरत आहेत.
S C N न्यूजसाठी यश धनगर.
मंजूर केलेलाच आहे. त्यानंतर सोनी बंधारा डोंगरामध्ये कायमस्वरूपी पाण्याची व्यवस्था हे पण मंजूर झालेली आहे. फक्त कोलंब पुचारी ही झाली पण ती समृद्धीच्या खाली आहे. ती डोंगर डोंगर पायथ्याने जशी रामनगरच्या टोकाला जाऊन पुढे गोंडा लातूर या साईडला गुरुपर्यंत जाऊ शकते. फक्त तो प्रस्ताव थोडा बदली करून ती डोंगरच्या बाजूने समृद्धीच्या वरती टाकून रामनगर या साईडला लातूरपर्यंत गोंदापर्यंत खाली असलेल्या गावाला थोडा फायदा होईल. हा फक्त प्रकल्प थोडा बदली करून तो प्रस्ताव आणि पाटोळा ते डोंगरवाडी हा रस्ता हा पण रस्ता मंजूर आहे दोन कोटीचा, तो पण काम चालू आहे. परंतु तो खरीकरण आणि हे करण्यापेक्षा पुढील पंचवार्षिकमध्ये तुमच्या आमदारकीतून तो रस्ता आम्हाला एकदम काँक्रिटीकरण झाल्यानंतर दिसला पाहिजे, अशी आमची या ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला विनंती आहे.
विनंती की तुम्ही भरपूर असे आमचे कामं केलेले आणि अजूनही सभा मंडपाचं काम आता चालू आहे गावाच्या या साईडला. तुमच्या निधीतून भरपूर आमचे कामं झाले. फक्त आमचं रस्त्याचं काम एक प्र- प्रलंबित आहे. एक वीस पंचवीस लक्ष द्यावे ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती. आणि जो मनेगाव वरून तुम्ही जो तुरतारीचा प्रकल्प राबवलेला आहे त्या प्रकल्पात आम्हाला सामील करावे अशी आमची तुम्हाला एक कळकळीची विनंती. बाकी एवढं बोलून मी माझे दोन शब्द सांगतो.
माणिकराव म्हणलं तर शब्दाला जागणारी व्यक्ती. माझा हा वीस वर्षाचा अनुभव आहे. ज्यावेळेस माणिकराव सभापती होते, युवक काँग्रेसचे ते अध्यक्ष होते, त्या काळात त्यांची धडाडी आणि कामाचं स्वरूप तर ते आजही तेच आहे.
तीस वर्ष झाली.
तीस वर्ष झाले त्या गोष्टीला. मी तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, मी ज्यावेळेस पंचायत समितीत होतो त्यांनी जातीपातीचा विचार केलेला नाही. मी त्यांचा पी ए, जमलं तर मी रामुशाचा, मला कोण विचारतं हो, कोणी विचारत नाही, असा माझा अनुभव होता. परंतु सच्चाई आणि शब्दाला जागणारे आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब, बंधूंना तुम्हाला उदाहरण सांगतो. भागोजी नाईक, राघोजी भांगरे आणि उमाजी नाईक यांचं स्मारक उभं राहायला गेली सतरा वर्ष झाले. सतरा वर्ष आपण दरवर्षी उमाजी नाईकची जयंती ही आपण सिन्नर बस स्टँडवर घेत होतो. किती जमवत होते हा विचार कधी मी केलेला नाही. फक्त उमाजी नाईकांची जयंती साजरी करायची एवढंच आमच्या डोक्यात. पाच दहा कार्यकर्ते, पण त्याची उपमा वाढत गेली आणि बरेचसा मग समूह झाला. त्या समूहात मा आदरणीय आमदार साहेब माणिकरावजी कोकाटे साहेब यांनी शब्द दिला, ह्या तीन लोकांचे शिल्प मी तयार करणार म्हणजे करणार.
सतरा वर्षावर सतरा वर्षानंतर अठराव्या वर्षी ते जेव्हा राजकारणात म्हणजे मूळ मूळ याच्या समूहात ते सामील झाले आणि त्यांनी या तालुक्यासाठी भरघोस निधी आणला, पाहिजे त्याला त्या गावाला निधी दिला त्यांनी. असं माझ्या माहितीनुसार कुणी अपूर्ण राहिलं असं माझा माझ्या मनामध्ये तर कधी शंकाच आलेली. परंतु बंधूंनो, तो शब्दाला जागणार आहे. आणि स्मारक ज्यावेळेस ते आम्ही स्मारक तयार केलं, उमा नाईकचं असं चित्र तयार केलं छोटंसं, त्यावेळेस आमदार साहेबांनी त्या शिल्पकाराला सांगितलं, उमाजी नाईक काही रामोशांचा नव्हता, ह्या देशासाठी त्यांनी बंड पुकारलं, ब्रिटिशांच्या विरुद्ध लढलेले, तो साधासुधा माणूस नव्हता. त्याचं चित्र असं झालं पाहिजे का ज्यावेळेस त्या चित्राच्या पुढं, त्या स्मारकाच्या पुढं ती व्यक्ती उभी राहिल्यानंतर त्या काळात ब्रिटिशांच्या विरुद्ध बोलणं म्हणजे कठीण होतं. अशा शूरवीराचं शूरवीराचं स्मारक, शूरवीराचं स्मारक बांधताना त्यांच्यातून आपल्याला असं शौर्य प्राप्त झालं पाहिजे, पाहतानाच अशी निर्माण झाली पाहिजे, शक्ती निर्माण झाली पाहिजे प्रत्येक माणसाची. बंधूंनो, तुम्ही आजही जा, तुम्हाला माहिती तुम्ही स्मारका कार्यक्रमाला होते, काय भव्य दिव्य कार्यक्रम या व्यक्तीने केला. हा, कुणी मदत केली, कोणत्या रामोशांनी, कोणत्या संघटनेने, कोणत्या कुणी मदत केली, कोणी नाही. असं एक मी मला मोठा आनंद वाटतो का त्यावेळेस त्या स्टेजवर त्या स्टेजवर फक्त अल्पसंख्याकचे लोक होते. म्हणजे अल्पसंख्याकांबद्दल जो आदर ह्या माणिकरावमध्ये जो आहे, भाऊमध्ये जो आहे, तो इतर मला कुठेही दिसत दिसला नाही.
आंबेडकर आणि आंबेडकर साहेबांनी जी घटना दिली त्या घटनेला धरून आज होऊ घातलेल्या विधानसभेच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं आपल्या तालुक्याचं भूषण आणि ज्याला खांदा आमदार म्हटलं जातं ते आमदार माणिकराव कोकाटे आपल्या भेटीसाठी इथं आलेले आहेत. एक त्यांच्याविषयी जर सांगायचं म्हटलं तर गेल्या शहाऐंशी वर्षी एकोणावीसशे शहाऐंशी मध्ये पाथरेपासून तर नाशिकपर्यंत आम्ही दोघांनी पदयात्रा बरोबर केलेली आहे आणि जो काही त्यांचा मुक्काम होता इथं ही आठवण त्यांना मी करून देतो आणि त्यांच्याबरोबरच मी काम केलं. तिकडे साहेबाबरोबर काही काळ केलं, काही काळ त्यांच्याबरोबर केलं, मागच्या पंचवार्षिक पण त्यांच्याबरोबर काम करतोय. पण जरी मी त्यांच्याबरोबर नव्हतो, कधीही फोन केला या माणसाला तर त्यांनी माझं काम काढलं आणि पत्र घरपोच केलेले इथपर्यंत त्यांनी काम केलेले. मी काही कधी ऑफिसला गेलो नसेल तर त्यांना सांगितलं की मला असं असं पत्र पाहिजे, त्यांनी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी माझ्या घरी पत्र पोच केले आणि त्याचे कामं पण आपल्याला झालेले. ऍक्च्युली तीर्थक्षेत्र प्रवर्गामध्ये टाकायला मला भीती वाटत होती त्यांच्याकडे जायला, मी त्यांचं काम करीत नव्हतो. परंतु त्यांना शेवटी मी सांगितलं, फोनवर बोललो का मला असं असं काम आहे, घाबरतो का, करून देतो. आणि मिटिंगवर त्यांनी स्वतः ठराव मांडला आणि तीर्थक्षेत्राला क वर्ग त्यांनी मिळवून दिला आणि मग पुढचा निधी आपल्याला तो मंजूर झाला. अशा परिस्थितीमध्ये आणि कुठल्याही कामामध्ये त्यांचं खंद काम असतं, अगदी डायरेक्ट बोलणं नाही तर नाही. आणि हा आता माझं एक काम होतं, त्यांनी सांगितलं बाबा माझं जमत नाही, त्या मंत्र्याचं माझं जमत नाही, माझ्या कोणते काम होणार नाही.
गेल्या आठ आठ दिवसापासून प्रचाराच्या निमित्ताने मी या ठिकाणी या आणि त्या गावांना फिरतोय. अनेक गावांमध्ये प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी जनतेचा लाभतोय. जवळपास एकोणीसशे नव्याण्णव साली जे निवडणुकीचं वातावरण होतं त्यापेक्षा अधिक चांगलं वातावरण आज या सिन्नर तालुक्यामध्ये मला बघायला मिळते. विशेष म्हणजे तरुण वर्गाने ही निवडणूक या ठिकाणी हातात घेतली आहे आणि तरुणांच्या काही अपेक्षा आहेत, त्यांच्या काही अपेक्षा आहेत, त्यांच्या काही इच्छा आहेत. कोणतीही निवडणूक म्हटली की माणसाच्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा या निश्चितपणे काही ना काही असतातच. ते खरं आपण ठीक आहे, विधानसभेमध्ये आमदार असताना चार दोन सभामंडपाची कामं, टोल ब्लॉकची कामं, रस्त्याची कामं ही तर आपण करत असतो, पण ते काही प्रॉडक्टिव्ह काम नाही, त्यातून काही माणसाला उत्पन्न मिळत नाही. प्रॉडक्टिव्ह काम त्यामुळे उभं केलं पाहिजे, रोजगारांना हाताला काम मिळालं पाहिजे आणि शेतकऱ्यांना शेती या ठिकाणी करता येण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण झालं पाहिजे, पायाभूत सुविधा मिळायला पाहिजे. त्यामुळे आता पायाभूत सुविधांमध्ये आपल्या तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न खूप जटिल आहे आणि त्यामुळे वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या दुष्काळाचा कलंक असलेला हा आपला तालुका यातून कुठून तरी या ठिकाणी बाहेर पडावं आणि आपल्याला थोडासा दिलासा मिळावा अशा प्रकारचं आशादायक चित्र आता आपल्या डोळ्यासमोर या ठिकाणी दिसतंय. आज पूरसारांच्या माध्यमातून सिन्नर तालुक्याच्या पूर्व भागातल्या जवळपास चाळीस एक गावांपर्यंत हे सर्व पाणी या ठिकाणी गावांना पोहोचलेलं आहे. परंतु हे सगळं पावसाचं पाणी आहे, तात्पुरत्या स्वरूपात आहे, हंगामी बागायत आहे. याला जर बारमाही बागायत जोड मिळाली तर हे शेतकरी कायमस्वरूपी पिढ्यानपिढ्या या ठिकाणी सुखी होतील. असा असा साधक बाधक विचार करून मी जाणीवपूर्वक नदीजोड प्रकल्प आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये मंजूर करून घेतला. आता नदीजोड प्रकल्प ही एवढी मोठी संकल्पना आहे, तुम्ही त्याचा तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही, कारण हे मुंबईला वरून जाणारं पाणी थेट आपल्या पाटोळे रामनगर गावामध्ये येणार आहे, फार खालपर्यंत जाणार आहे. आणि हे पाणी फक्त पावसाळी नसून बारमाही यासाठी पाण्याचं आरक्षण आहे, आपल्याला पाच टीएमसीचं आरक्षण आपल्याला त्या पाण्याचं.
म्हणजे लोक पाणी मिळेलच मिळेल, पण हे सुद्धा पाच टीएमसी म्हणजे एकूण पाच ते दहा टीएमसी पाणी आपल्याला दरवर्षी उपलब्ध होऊ शकतं. एक भंडारदरा धरण ज्याच्यावरती संपूर्ण नगर जिल्हा अवलंबून आहे, एवढं एक धरण सिन्नरच्या अर्ध्या भागासाठी या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. शिवाय आपल्या तालुक्यामध्ये देवळीमध्ये पडणारं जे पाणी आहे, जो पाऊस आहे तो आणखी वेगळा आहे. त्यामुळे सर्वांगाने सर्वार्थाने या ठिकाणी पाण्याचे प्रश्न भविष्यकाळामध्ये आपले मार्गी लागणार आहे. या दोन पूरचाळ्या आल्या, त्या दोन पूरचाळ्या या नदीवर प्रकल्पाला पूरक आहे, त्या याच्यातला भाग नाही, त्या वेगळ्या आहेत आणि या प्रकल्पाला ते पूरक आहे. आणखी आपल्याला दोन या ठिकाणी लाईन मोठमोठ्या काढायच्या आहेत. एक लाईन समृद्धी हायवेच्या वरच्या बाजूने कोणांब्यापासून तर डोहेरेपर्यंत, डोहेरेपासून तर फार आपल्या पाटोळ, रामनगर, पूर्वबंद, पुढे अजून दोन्ही दापूर, माळवाडी या भागामध्ये आपल्याला सगळं पाणी न्यायचे. आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला ढग्या डोंगराच्या खालून पुरकडून टनेल करून हे पाणी बारा पंचवीस पाटोळ, दुसरेवाडी, गोवरचे जिल्हा, सिन्नर असे या भागात न्यायचे. याचा एकूण चार पूरचाळ्यांच्या मार्फत या सिन्नर तालुक्याला पाण्याचा पाणी पुरवठा होणार आहे. याशिवाय भागामध्ये काही ठिकाणी उंचावर पाईपलाईन जाणार आहे, काही ठिकाणी खोलीवर पाईपलाईन जाणार आहे. त्यामुळे सगळीकडे पाईपलाईनचं जाळं पसरावं लागेल या तालुक्यामध्ये. आणि आपल्याला अनेक वर्ष अनेक पिढ्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या समाजाला आपल्याला कायमस्वरूपी या ठिकाणी न्याय द्यायचा आहे. मला सांगा मित्र, एवढं विजन, एवढं विचार, एवढं प्लॅनिंग, एवढं नियोजन या तालुक्यामध्ये कोणाच्या समोर आहे का? कोणा स्वतंत्र करतंय का? अहो, ज्यांनी ग्रामपंचायत जिल्हा परिषद पाहिली नाही अशी लोक विधानसभेत स्वप्न पाहायला लागले. काही गंमत जमत आहे का सिन्नरची विधानसभा? काही शोभेची गोष्ट आहे का? सिन्नरची विधानसभा या अपेक्षाचं फार मोठं ओझं या ठिकाणी पाठीमागे निवडणुकीमध्ये घेऊन येतात लोक आणि त्यांना खऱ्या अर्थानं न्याय देणं ही आपली या ठिकाणी जबाबदारी असते. आउट ऑफ वे जाऊन सगळ्यांच्या मर्यादेच्या पलीकडे जाऊन या परिसरामध्ये आपल्याला पाणी कसं आणता येईल आणि रस्ते, वीज आणि पाणी यांचे प्रश्न कसे सुटतील हा प्रामुख्याने विचार आपल्या डोळ्यासमोर आहे. आणि सुदैवानं गेले वीस वर्षे या विधानसभेमध्ये काम करत असताना मुश्किलीनं सात आठ वर्ष, सात आठ दहा वर्ष मला सात आठ वर्षच मिळाल्याचे सत्तेमध्ये, त्यामध्ये आपल्याला एवढं सगळं करता आलं. येणारे पाच वर्ष तर खूप मोठे आहे, अजून आपल्याला खूप काम करायचं आहे. आणि आता खऱ्या अर्थानं आपण हायवेवरती आलो, आपल्याला कळस करण्याची आता आपलेले आहे आलेले आहे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आपण पाटोळकर ग्रामस्थ मागे राहा असं माझ्या मनामध्ये अजिबात शंका नाही. आपण नेहमी पुढेच राहता आणि आपण शब्द दिलेला आहे की जास्तीत जास्त मताधिक्य या गावातून या ठिकाणी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभे करणार आहात, युतीच्या पाठीमागे उभे करणार आहात, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपल्या शेतीचे आणि रस्त्यांचे प्रश्न या ठिकाणी मार्गी लावता येतील. मी आपल्याला खात्री देतो, विश्वास देतो की माझ्याशिवाय तुम्हाला पाणी कोणी देऊ शकत नाही. त्यामुळे इकडे तिकडं उगीच राजकारणामध्ये जात आणि पैशाच्या नावाखाली गावामध्ये संभ्रमावस्था निर्माण करू नका. लोकांमध्ये, गावातल्या लोकांमध्ये मत मतांतर निर्माण करू नका. एक विचाराने एक एकत्र राहिले तर या ठिकाणी तुमचा विकास होणं फार अवघड नाही. जास्तीत जास्त आणि लवकरात लवकर विकास कसा होईल यासाठी मी भविष्यकाळामध्ये प्रयत्न करणार आहे आणि म्हणून तुमच्या सर्वांची साथ, समर्थाची साथ मला या ठिकाणी लागणार आहे. यासाठी मी आपल्याला विनंती करायला आलेलो आहे. आणि वीस तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वजण एकत्रितपणे सामुदायिकरित्या एकत्र होऊन या घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे प्रश्न सोडवण्यासाठी विधानसभेत जाण्यासाठी मला सहकार्य करा.